का पोटात कळ घालाले होय रे?
ऐ पप्पा, तुमचा तर जलम कडला आला बघा वंगळ बोलण्यातच.
तसं नाही रे बटा, झालंय काय ते सांग.
ऐ पप्पा, लग्न होईना गेलंय.
अरे बटा, तुझं लग्न होईना बी.
कवा तर नीट बोलल्यात ना पप्पा. माझं तर आशा मी सोडून दिला हो. माझा माझा मित्र, माझं काळीज, त्याचं सगळं ओके आहे न, पोरगी पोरग सगळं राजी आहे, पण त्याच्या घरची त्याला लग्न लावून देणार गेल्यात, त्यानं टेन्शन मध्ये आहे, म्हणून मला टेन्शन आले.
असा विषय आहे होय. तुझ्या दोस्ताचं लग्न होणार गेले, पोरगन पोरगी राजी आहेत म्हणल्यावर घरची देणार गेल्यात होय पुरीला. मला एक सांग बाळू, त्या पोराचं वय 21 आणि पुरीचं वय 18 आहे का?
हा पप्पा, आठ ती पोराचं 21 आणि तिचं 18 आहे की.
हा, मग तर काहीच अडचण नाही. तू तुझ्या मित्राला सांग, सूत्रबंधन मंगल कार्यालय आळंदी देवाचे पुणे येतं, त्याला जायला सांग. त्यांच्याकडे गेल्यावर तिथं रजिस्टर पद्धतीने court marriage, love marriage, arrange marriage, marriage certificate, तात्काळ मॅरेज सर्टिफिकेट, तुला तिथं वैदिक पद्धतीने विवाह करून देतात. आणि तिथं केटरिंगची सुद्धा व्यवस्था आहे. आणि महत्वाची गोष्ट, मुला मुलीचे डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला आणि चार फोटो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मुलाचं वय 21 आणि मुलीचं वय 18 राहायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट म्हणजे तिथं तीन साक्षीदार लागतात तुला, त्यांचे सगळ्याचे एक आधार कार्ड लागते आणि त्यांचे एक एक फोटो लागते. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कार्यालयाकडून देणारे डॉक्युमेंट म्हणजे तुला मॅरेज सर्टिफिकेट, पोलीस प्रोटेक्शन आणि हिंदू वैदिक पद्धतीने लग्न लावून देतात. आणि ह्या सगळ्याचा खर्च म्हणजे फक्त 5000 रुपये. आणि आता महत्वाची गोष्ट, तू इथं थांबणूक, लवकर जा, मित्राला सांग, तिथं सूत्रबंधन मंगल कार्यालय आळंदी देवाचे पुणे इथं भेट द्यायला सांग.
हा, सांगतो पप्पा त्याला आता मी.
आणि अधिक माहितीसाठी त्यांचा मोबाईल नंबर आहे 7499448056. ह्या नंबरवर कॉल करायचं, पूर्णपणे त्यांनी माहिती देतात. सूत्रबंधन मंगल कार्यालय आळंदी देवाची पुणे, नक्की भेट द्या. Love marriage success.
हा पप्पा, त्या माझ्या दोस्ताला बी सांगतो आणि पब्लिकला बी सांगतो. तर पब्लिक, तुमचं जर एज 21 आणि 18 प्लस असलं तर सूत्रबंधन मंगल कार्यालय आळंदी देवाची पुणे इथं जायचं. तिथं सुभाष भागवत म्हणजे माझा मित्र आहे, त्याला कॉन्टॅक्ट करा. नंबर तुम्हाला खाली कॅप्शन मध्ये आहे. ओके मध्ये लग्न लावून देतात, वैदिक पद्धतीने लग्न लावून देतात. फक्त 5000 रुपये मध्ये सगळं प्रोटेक्शन आहे. एक नंबर मध्ये लव्ह मॅरेज करायचं ना आनंदात लाईफ जगायचं. इथं उगं घरी कुतायचं नाही रोज उठून. जा तिथं, मस्त आहे, सुभाष भाई करून देते सगळं ओके मध्ये. हा.